आता दोन कसं ऑन करणार?
रेकॉर्ड मिळालेला आहे, काय एकूणच वाटतं पुण्यात असं?
मनापासूनचा आनंद आहे की NBT, Fergusson आणि त्याचबरोबरीने लोकमान्य यांच्या सगळ्यांच्या वतीने हा पुस्तक महोत्सव साजरा होतोय आणि आज या अनोख्या सरस्वतीची पूजा करण्याचा सन्मान मला मिळाला, याबद्दल मी आयोजकांचे मनापासून आभार मानते.
देतो मी.
खरं तर वाचाल तर वाचाल हे आपण पाहिलंय सध्या इंटरनेटच्या युगमध्ये वाचन संस्कृती मागे पडली की काय असं कुठेतरी भीती वाटत होती, परंतु आज पुण्यामध्ये आल्यानंतर इथे जे या ठिकाणी फेस्टिवल बघितल्यावर, पुस्तकांचा महोत्सव बघितल्यावरती जरा आश्वस्त वाटलं. मागच्या वेळेचा अनुभव की 2 महिने लागले आयोजकांना सगळ्यांना सांगायला, परंतु आताची परिस्थिती बघा की आजही 100 जण हे वेटिंगवरती आहेत. अतिशय सुंदर आणि समृद्ध करणारा असा हा पुस्तक महोत्सव यांच्या आयोजकांचे मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबरीने हा महोत्सव पुण्यापुरती मर्यादित न राहता ही चळवळ व्हावी आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे पुस्तक महोत्सव हे भरवले जावे असं मी आमचे महामंत्री, याचे आयोजक राजेशजी पांडे, आमचे नेता यांना मी विनंती सुद्धा केलेली आहे.
एकूणच मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, यामध्ये संजय राठोड असतील, अब्दुल सत्तार असतील आणि असे 2-3 तानाजी सावंत यांना,
तानाजी सावंत,
नितेश राणे.
नितेश राणे यांना मंत्रिमंडळात सहभाग करून घेऊ नये अशी सगळीकडनं भावना व्यक्त होताना पाहायला मिळते.
नितेश राणे मागणी.
एकूणच शिंदे गटातनं असतील किंवा भाजपकडनं देखील असतील, ही मोठी मागणी करण्यात येते. काय वाटतं?
ते मला जे तुम्ही जे दाखवताय तेच आम्ही पाहतोय, त्यामुळे नवीन काही माहिती माझ्याकडे नाही आहे. आणि वरिष्ठ नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे, आमचे शीर्षस्थ नेतृत्व आहे आणि ते या संदर्भातले सगळे जे काही डिसिजन्स आहेत हे त्या ठिकाणी आमचे नेते घेतील.
हे तिकडं
मलाही याच्याबद्दल काही माहिती नाही, जे तुम्हाला माहिती आहे तेच मलाही माहिती आहे.
बरं, एकूणच संजय राठोड
ताई ताई ताई
मंत्रिमंडळात महिलांचं स्थान.
यांच्या मध्ये थांब थांब थांब
ताई
महिलांचं स्थान नक्की असेल, मला विश्वास आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणी या मंत्रिमंडळामध्ये नक्की दिसतील.
नाही
ताई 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 ताई, तुम्ही संजय राठोड यांच्या विरोधात लढला तेवढे वर्ष,
चित्राताई दिसलं की नाही?
बघा, मी माझी
तरी देखील ते ऐका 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 ताई, प्रश्न तरी होत्या, तुम्ही त्यांच्या विरोधात लढला, आज ते तुमच्या सोबतच आहे, तुमच्या मंत्रिमंडळात असतील असं बोललं जातंय, तर तुम्ही तुमची भावना पोहोचवली का देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर?
भूमिका मी मागच्याच वेळेला बोलले होते की ज्या वेळेला मागच्या वेळेला मागच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद दिलं त्यावेळेला मी माझी भावना व्यक्त केली होती. माझी लढाई संपलेली नाही, कोर्टामध्ये केस चालू आहे हे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मागच्या वेळेला जे मंत्रिपद दिलं गेलं होतं त्यावरती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी हे स्पष्ट केलं होतं की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्या ठिकाणी त्यांना क्लीन चिट दिल्यामुळे आम्ही त्यांना मंत्रिमंडळात घेतलंय.
सांगतो का
या वेळेला काय होतं बघूया.
एक सवाल हिंदी में भी
विश्वास वाटतोय का तुम्हाला, का घेणार नाही मंत्रिमंडळात? कारण
कोणाला?
घेतील का असं वाटतंय का तुम्हाला?
मला नाही माहिती,
घेतील संजय राठोड.
संजय राठोड यांना
कारण
मला काहीच.
घेतील असं वाटतंय का?
कोर्टात केस सुरू आहे.
कोर्टात तर केस चालू आहे, मी लढतीये, कुणाला घेणार आहेत कुणाला नाही घेणार आहे त्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही, तो माझा रोल नाही. त्याच्यासाठी आपले नेते आहेत आणि ते त्या ठिकाणी योग्य निर्णय घेतील.
चित्रा वाघ देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात असतील?
बघा, आम्ही असा काही विचार केला नाही, परंतु मी तुम्हाला इतकं सांगते की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे ही माझ्यासारख्या लाखो भाजपच्या कार्यकर्त्यांची, महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा होती, ती परिपूर्ण झाली. आम्ही खूप समाधानी आहोत आणि आम्ही खूप आनंदी आहोत. कोण मंत्रिमंडळात असण्यापेक्षा आमचा लाडका देवाभाऊ आज राज्याचा मुख्यमंत्री आहे, ही आमच्यासाठी अतीव अशी समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि राहिली गोष्ट जे तुम्ही मगासपासून विचारताय, तर निश्चितपणे लाडक्या बहिणी या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला नक्की दिसतील. भारतीय जनता पार्टी एकमेव अशी राजकीय पार्टी महाराष्ट्रामध्ये आहे ज्यांनी महिलांना जास्त संधी दिली. आजही विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये महिला आमदार कुणाच्या जास्त, तर त्याचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. आमच्याकडे सीझन पॉलिटिशियन आहे, 3-3 4-4 टर्म आमदार झालेल्या महिला आमदार आहेत. त्यामुळे नक्कीच या लाडक्या बहिणी तुम्हाला मंत्रिमंडळात दिसतील.
काही लाडक्या बहिणींना जो हप्ता मिळणार आहे त्याच्यामध्ये कमी केला जाणार आहे, त्याची
फिल्टर लावण्यात आले
अहो, हे कोणी कोणी सांगितलं?
छाननी केली.
अशा पद्धतीचं कुठलंही ऑफिशियल स्टेटमेंट हे मुख्यमंत्र्यांकडनं आलेलं नाही आहे. ही सगळी गरळ जे संजय राऊत ओकतायत, या संजय राऊतांनाच ही योजना नकोय, परंतु आम्ही लाडकी बहीण योजना बंद करणार नाही आहोत. ही संजय राऊतांना योजना नको असल्यामुळे ते सतत याच्याबद्दल गरळ ओकतात. कुठल्याही पद्धतीचं ऑफिशियल स्टेटमेंट हे सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडनं या संदर्भात आलेलं नाही. लाडक्या बहिणींनाही मला सांगायचं आहे, कृपया असल्या अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे त्यांच्याकडे तर लक्षच देऊ नका.
ताई, बांग्लादेश में हिंदुओं पे जो अत्याचार हो रहा है उसको लेकर उद्धव ठाकरे ने चिंता जताई है और मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अपनी भूमिका इस पर स्पष्ट करें, ऐसे सवाल
थांबा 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 मॅडम.
देखिए, ऐसा है कि बांग्लादेश में जो हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहा है उसके लिए मोदी सरकार बिल्कुल जो है वो उसके लिए काम कर रही है और इसीलिए।
खड़े किए, क्या कहेंगे?